राष्ट्रवादी काँग्रेसला आणि मुख्यत्वे शरद पवारांना शह देण्यासाठी वेगवेगळे डावपेच त्यांनी आखले.
मुळामध्ये देशाच्या एकंदर देशाच्या राजकारणाचा विचार केला तर साताऱ्याचं स्थान खूप मोठं आहे.
काँग्रेस विचाराचा हा पूर्णपणे असलेला जिल्हा 95पर्यंत काँग्रेस व्यतिरिक्त इतर पक्षाला इथं विचार करायला सुद्धा संधी नव्हती, इतकं मजबूत काँग्रेसचा किल्ला होता.
सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणि मंत्रिपद मात्र अडीच जिल्ह्याचं कृष्णा खोरे विकास महामंडळ.
आणि शरद पवारांवर लोकांनी प्रेम केलं, शरद पवारांना नेहमीच पाठिंबा दिला, पण शरद पवारांनी पाहिजे इतकं अपेक्षेप्रमाणे कुठल्याच प्रकारची मदत जिल्ह्याला केली नाही.
म्हणजे या जी ताकद ह्या लोकांना शरद पवारांनी द्यायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीसांनी दिली आणि योग्य वेळी दिली, म्हणजे कुजवून वगैरे नाही.
दिली गेली पाहिजेत. बर.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे ते सातारा जिल्ह्यातली सगळी तरुण मुलं ही नोकरी धंद्यासाठी बाहेर आहेत.
हो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा जो विस्तार यावेळी झाला त्या मंत्रिमंडळामध्ये सातारा जिल्ह्याचा दबदबा दिसतोय. राज्यामध्ये कुठल्याही एका जिल्ह्याला जितकी मंत्रिपदं मिळालेली नाही आहेत तितकी साताऱ्याला मिळालेली आहेत. म्हणजे पुणे आणि सातारा हे दोनच जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी 4 मंत्रिपदं आहेत आणि त्यातही फरक हा आहे की पुण्यामध्ये एक मंत्रिपद जे आहे ते राज्यमंत्रिपद आहे, पण साताऱ्याला जी मिळालेली आहे ती चारही कॅबिनेट मंत्रिपदं आहेत. खरं तर या जिल्ह्यातून आत्तापर्यंत 4 मुख्यमंत्री पण झालेले आहेत, यशवंतराव चव्हाण, बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण आणि एकनाथ शिंदे. त्यामुळं काय नेमकं झालं की यावेळी साताऱ्यावरती इतकी नजर या तीनही पक्षांची आहे आणि हा मुद्दा केवळ मंत्रिपदापुरता नाही आहे, तर या तीनही पक्षांच्या ज्या भविष्यातल्या वाढीच्या विस्ताराच्या हालचाली आहेत त्या दृष्टीनं सुद्धा काही रणनीती ठरते आणि म्हणूनच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाय आपले मजबूत करण्यासाठी, काहींचा शिरकाव होण्यासाठी सुद्धा त्यांना सातारा इतका महत्त्वाचा वाटतोय आणि त्यामुळं ही गोष्ट नीट समजून घेणं आवश्यक आहे. मंत्रिपदाच्या या चर्चेमध्ये साताऱ्याचं हे जे महत्त्व आहे त्याच्या पाठीमागची कारणं आपण नीट लक्षात घेणार आहोत. माझ्यासोबत साताऱ्यातले दोन ज्येष्ठ पत्रकार जे साताऱ्यातल्या सगळ्या राजकीय सामाजिक घडामोडींच्यावरती लक्ष ठेवून असतात, श्रीकांत कात्रे सर आणि हरीश पाटणे आता माझ्यासोबत आहेत आणि आपण थोडंसं समजून घेणार आहोत. सर, आश्चर्य वाटलं यावेळी साताऱ्याला 4 मंत्रिपदं म्हणजे एरवी मला वाटतं जास्तीत जास्त 2 मंत्रिपदं असायची आणि इतका म्हणजे काँग्रेसच्या विचारांचा जिल्हा असताना सुद्धा जी मंत्रिपदं नाहीत मिळाली, यावेळी भाजपच्या सरकारमध्ये म्हणजे मुख्यमंत्री ज्यावेळी भाजपचे आहेत त्यावेळी इतकी मंत्रिपदं.
खरं तर ज्यावेळेला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला हा जिल्हा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा मजबूत बालेकिल्ला होता आणि त्याच वेळेपासून भाजपनं इथं पेरणी करायला सुरुवात केली होती. काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला आणि मुख्यत्वे शरद पवारांना शह देण्यासाठी वेगवेगळे डावपेच त्यांनी आखले आणि गेल्या 10 वर्षात ते इतके प्रयत्न त्यांनी केले आणि त्याचं जे परिणाम आहेत ते आत्ता आपल्याला 10 वर्षानंतर दिसत आहेत. काँग्रेस विचाराचा हा पूर्णपणे असलेला जिल्हा 95पर्यंत काँग्रेस व्यतिरिक्त इथं इतर पक्षाला इथं विचार करायला सुद्धा संधी नव्हती, इतकं मजबूत काँग्रेसचा किल्ला होता. 95 नंतर हळूहळू बदल होत गेला आणि आता पूर्णपणे काँग्रेस 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि काँग्रेस पक्ष पूर्णपणे क्षीण झाला. त्यात 10 मतदारसंघापैकी फक्त एका विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचं अस्तित्व होतं आणि तेच पुन्हा 1999पासून 2019पर्यंत एकच मतदारसंघ काँग्रेसचा होता. त्यामुळं काँग्रेस संपली होती, त्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली होती. पण 1924मध्ये एवढं परिवर्तन झालं की काँग्रेसची शिल्लक राहिला नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसची शिल्लक राहिला,
8 पैकी 8 जागा महायुती आणि
महायुतीला मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यातला जो अजित पवारांचा गट आहे त्याला 2 जागा मिळालेल्या आहेत. त्या निमित्तानं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस इथं शिल्लक राहिलेलं आहे. पण हे जे भाजपचं धोरण होतं की पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला जर शिरकाव करायचा असेल तर सातारा जिल्हा हे प्रवेशद्वार आहे आणि त्यातून मग आपण पुढे गेलं पाहिजे, या विचारातूनच ह्या सगळ्या उलथापालथी झाल्या आणि त्यामध्ये भाजपचं राजकारण हे यशस्वी ठरलेलं आहे.
पण तीनही पक्षांना का असं वाटतंय की आपला मंत्री इथं असला पाहिजे? म्हणजे याच्या आधी आपण बघितलं तर एवढी एका वेळी मंत्रिपदं कधी साताऱ्याला नाहीत मिळाली. पक्षांच्या वाढीच्या दृष्टीनं त्यांना सातारा जिल्हा का महत्त्वाचा वाटतो आणि कसा?
मुळामध्ये देशाच्या एकंदर देशाच्या राजकारणाचा विचार केला तर साताऱ्याचं स्थान खूप मोठं आहे. तुम्ही बघितलं असाल, यशवंतराव चव्हाण साहेब या देशाचे संरक्षण मंत्री होते. शरद पवारांचं मूळ गाव हे नांदवळ सातारा जिल्ह्यातलं आहे. शरद पवार सुद्धा या देशाचे संरक्षण मंत्री होते. किसनवीर आबांनी ज्यांनी सातारा जिल्ह्याचं काँग्रेसचं नेतृत्व केलं तर ते काँग्रेसचे देशाचे हायकमांड होते एकेकाळी. म्हणजे एकंदर देशाच्या काँग्रेसच्या रचनेमध्ये सातारा जिल्ह्याचं स्थान त्या कालावधीपासून अबाधित राहिलं. आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मोदी लाटसुद्धा आली त्यावेळेस सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शरद पवार जिवंत राहिले, शरद पवारांचा पक्ष जिवंत राहिला. हे देवेंद्र फडणवीसांनी ओळखलं आणि त्यामुळं साताऱ्याला जास्तीत जास्त झुकतं माप कसं देता येईल, शरद पवारांची आणि काँग्रेसची शक्ती कशी क्षीण करता येईल या दृष्टीनं त्यांनी वाटचाल केली. आणि जे मगाशी कात्रे साहेबांनी सांगितलं की 2024ला त्यांना त्याच्यामध्ये त्यांच्या 10 वर्षाच्या प्लॅनिंगमधलं प्रचंड मोठं यश हे 2024ला आत्ता मिळालं.
आता तुम्ही जे विचारलं की तीनही पक्ष का लक्ष देत आहेत, तर त्याची पार्श्वभूमी ही या सगळ्या जुन्या 1952 पासूनच्या सगळ्या या घटना घडामोडींमध्ये आहे. आता एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, दरे त्यांचं गाव. अजितदादा नांदवळचेच आहेत, मुळात सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि शरद पवारांनी बहुतांश राजकारण सातारा जिल्ह्याचं अजितदादांच्या ताब्यात दिलं होतं.
पालकमंत्री पण राहिलेले आहेत.
त्यामुळं सातारा जिल्ह्यातल्या गावागावांमध्ये अजितदादांची माणसं आहेत. देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधले माणसं फोडूनच भाजपचा इथं ताकद वाढवली आणि त्यामुळे या तीनही नेत्यांना असं वाटतंय की सातारा जिल्हा जे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे तिथूनही सुरुवात केली पाहिजे, त्यामुळे सातारा जिल्ह्यावर आपला होल्ड असला पाहिजे आणि म्हणून मंत्रिपदांची स्पर्धा लागल्यासारखी मंत्रिपदं दिली गेली.
हो हो.
म्हणजे शिवेंद्रराजेंना मंत्रिपद देणं हा त्यांचा नैसर्गिक अधिकार आहे मी म्हणेन, कारण पाचवी टर्म आहे, राज्यात विक्रमी मतांनी निवडून आलेले आहेत.
टर्म त्यांची चौथी पाचवी टर्म.
शरद पवारांनी अभयसिंहराजेंना अजिबात मंत्रिपद दिलं नाही. त्यानंतर शिवेंद्रराजे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिले, त्यांना सुद्धा मंत्रिपद दिलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना न्याय दिला, पण जयकुमार गोरेंना पण दिलं, कारण जयकुमार गोरेंची चौथी टर्म आहे, तेही सिनियर आहेत.
हो.
त्यामुळं एकाच पक्षामध्ये चार आमदार असताना दोघांना, दोन्ही सिनियर आमदारांना मंत्रिपदं दिली गेली.
दोन. बर.
देवेंद्र फडणवीसांनी 2 मंत्रिपदं दिली, एकनाथ शिंदेंनी हक्काचे शंभूराज देसाई त्यांना मंत्रिपद दिलं आणि अजितदादांनी तर आपल्या आवडीच्या मकरंद आबांना मंत्रिपद दिलं.
100.
त्यामुळं ही एकमेकांमध्ये आपला पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये आणखी मजबूत व्हावा आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून पुढं रुलिंग झालं पाहिजे, यासाठी या तीनही नेत्यांनी आपापल्या इथल्या समर्थकांना ताकद दिली.
पण आपण म्हणजे अगदी प्रत्येकाची चर्चा करू की का नेमकं मंत्रिपद मिळालेलं असावं. आता 8 जे आमदार निवडून आलेले आहेत त्यापैकी 4 आमदार हे भाजपचे आहेत, 2 आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत आणि 2 शिवसेनेचे आहेत.
शिवसेनेचे शिंदे
या चौघांना जी मंत्रिपदं मिळालेली आहेत, आपण सुरुवात करूयात. म्हणजे शिवेंद्रराजेंचा उल्लेख हरीशने केलाच, जयकुमार गोरेंना मंत्रिपद नेमकं का मिळालेलं असेल?
जयकुमार गोरे हे आक्रमक स्वभावाचे आहेत आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता किती मोठा नेता आहे किंवा काय हे न बघता ते त्यांच्यावर टीका करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस इथं ज्या वेळेला मजबूत आहे, अशा परिस्थितीत सुद्धा जयकुमार गोरेंनी शरद पवार किंवा रामराजे नाईक निंबाळकर असतील यांच्यावर नेहमीच टीका केलेली आहे आणि भाषाही खूप आक्रमक अशा स्वरूपाचीच त्यांनी वापरली. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना मंत्रिपद मिळण्याचं कारण आणखी एक आहे की त्यांचं धडाडी आहे, धडाडीनं त्यांनी कामं केलेली आहेत. दुष्काळी भागामध्ये माण खटावसारख्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता आणि आत्तापर्यंत म्हणजे जयकुमार गोरे ज्या वेळेला आमदार झाले तोपर्यंत जे राजकारण चाललं ते फक्त पाणी प्रश्नावर चाललं आणि पाणी प्रश्नावर नुसती भाषणं व्हायची, प्रत्यक्षात काय होत नव्हतं.
त्या तुलनेत जयकुमार गोरेंनी अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत धडक मारून काही योजना त्यातनं पाणी माण तालुक्यापर्यंत, खटाव तालुक्यापर्यंत नेलं, ही वस्तुस्थिती आहे. मात्र आत्ता त्या प्रचारामध्ये सुद्धा विरोधकांना पाणी प्रश्नाविषयी जास्त काही म्हणता येत नव्हतं, कारण शरद पवारांवर लोकांनी प्रेम केलं, शरद पवारांना नेहमीच पाठिंबा दिला, पण शरद पवारांनी पाहिजे इतकं अपेक्षेप्रमाणे कुठल्याच प्रकारची मदत जिल्ह्याला केली नाही, हे यावेळी मतदारांनी दाखवून दिलं. पाणी प्रश्न जयकुमार गोरेंनी किंवा भाजपनं, फडणवीसांनी सुद्धा ज्या प्रमाणात प्रयत्न केले त्या प्रमाणात झाले नाहीत, अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये होती आणि ती या वेळेला मतदानातनं दिसली आणि जयकुमार गोरेंनाही चांगलं मताधिक्य मिळालं. आणखीन एक त्यांच्या आक्रमक जो स्वभाव आहे जयकुमार गोरेंचा, त्याचा उपयोग त्यांना आत्ताचा अंदाज असा आहे की सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांचे आमदार आहेत आणि तिथल्या राजकारणाचासाठी एक अंकुश म्हणून मग जयकुमार गोरे मंत्री झाले तर त्यांना सातारा जिल्ह्यातले काही प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा आक्रमकपणा उपयोगी येईल आणि त्याशिवाय सोलापूर जिल्ह्यातलं जे राजकारण आहे त्याच्यावर भाजपचा कंट्रोल कसा राहील किंवा भाजपचा तिथं विस्तार कसा करता येईल या दृष्टीनं त्यांची या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला असावा अशी एक शक्यता आहे.
मोहितेंना त्यांना हे हां बर, म्हणजे एकूण 42 मंत्री आहेत राज्यभरामध्ये या मंत्रिमंडळामध्ये आणि त्यातले 4 एका जिल्ह्यातले आहेत, म्हणजे जवळपास 10% मंत्री एका जिल्ह्यात आहेत.
बरोबर,
जवळपास मी मगाशी आकडेवारी बघत होतो की 16 जिल्हे असे आहेत की जिथं एकही मंत्री नाही आहे आणि अशा वेळी साताऱ्याला हे 4 मंत्रिपदं मिळालेली आहेत. इतिहास मगाशी पण आपण सांगितलं, याच्या आधी इतकी मंत्रिपदं कधीच नव्हती.
कधीच नव्हती. मी 1999चं प्रशांत तुम्हाला उदाहरण देईल. एक अशी परिस्थिती आली की ह्या जिल्हा मूळतः यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा, चव्हाण साहेब सातत्यानं इथून खासदार म्हणून गेले, आमदार म्हणून गेले, चव्हाण साहेबांचं प्राबल्य या सातारा जिल्ह्यावर राहिलं. चव्हाण साहेबांनंतर शरद पवारांवर जनतेनं प्रेम केलं. 1999ला ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्यावेळेस या सातारा जिल्ह्यानं शरद पवारांना 9 आमदार आणि 2 खासदार दिले.
पुण्यानं पण एवढी साथ दिली नसेल.
पुण्यानं नाही, कुठल्याच महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यानं. त्यानंतर 2004ला सुद्धा हायेस्ट आमदार आणि खासदार सातारा जिल्ह्यानं दिले. 2014च्या मोदी लाटेमध्ये, म्हणजे जेव्हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पानिपत झालं, तिथं साताऱ्यामध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचं पीक होतं. म्हणजे शरद पवारांवर सातत्यानं या जिल्ह्यानं प्रेम केलं. मग 1999ला अशी परिस्थिती असताना 9 आमदार आणि 2 खासदार आले असताना तुम्ही अडीच जिल्ह्यांचं मंत्रीपद, कृष्णा खोऱ्याचं मंत्रीपद फक्त सातारा जिल्ह्याला दिलं रामराजे निंबाळकरांनी. हे जे आज देवेंद्र फडणवीसांनी केलं, अजित पवारांनी केलं, जे एकनाथ शिंदेंनी केलं, ते शरद पवारही त्या काळात करू शकले असते, त्यांनी ते करायला हवं होतं. परंतु शरद पवारच नेहमी त्यांच्या भाषणामध्ये सांगायचे की सातारा हा अत्यंत सहनशील जिल्हा आहे, ते सहनशक्ती कदाचित सातारा जिल्ह्याची त्यांनी आजमावली होती, त्यामुळे सातारा जिल्ह्याला त्यांनी ती मंत्रिपदं दिली नाही. शेजारच्या सांगली जिल्ह्यामध्ये दोनच आमदार निवडून यायचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, एक जयंतराव आणि दुसरे आर आर आबा.
हो.
दोघांनाही मंत्रिपद, दोघंही कॅबिनेट असायचे. शिवाय पतंगराव कदम सुद्धा मंत्री असायचे काँग्रेसच्या आघाडीमध्ये, म्हणजे 3 मंत्री असायचे सांगली जिल्ह्यामध्ये. आणि इकडं सातारा जिल्ह्यानं कायम शरद पवारांना झुकतं माप दिलं, एवढं प्रेम केलं. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, तुमची पंचायत समिती, तुमच्या जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक, तुमच्या सगळ्या सोसायट्या, तुमच्या सगळ्या दूध संस्था, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात. आणि मंत्रिपद मात्र अडीच जिल्ह्याचं, कृष्णा खोरे विकास महामंडळ, जलसंपदा मंत्री. एकदा फक्त याची परतफेडच केली, उट्टे काढले मी म्हणेल देवेंद्र फडणवीसांनी की बघा तुम्ही शरद पवारांवर एवढं प्रेम केलं, तुम्हाला त्यांनी काय दिलं का?
त्याची भरपाई यावेळी झालेली आहे.
काय दिलं नाही. अभयसिंहराजे भोसले ज्यांनी एकेकाळी मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, परंतु ही माणसं डोईजड होतील या भावनेनं यांना मोठं केलं नाही, त्यांची मंत्रिपदं डावलली गेली आणि दुसरीकडे मंत्रिपदं जास्तीत जास्त दिली गेली आणि या जिल्ह्याचा वापर केला गेला. त्याचा जास्त फटका शरद पवारांना बसलेला आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून शिवेंद्रराजेंचं जे मंत्रिपद आहे ते मंत्रिपद आहे, ते मंत्रिपद मला असं वाटतंय की सातारा जिल्ह्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आत्ताच्या घडीला, कारण शिवेंद्रराजेंना त्याच कालावधीमध्ये शरद पवारांनी मंत्री करायला पाहिजे होतं. शिवेंद्रराजेंच्या प्रवेशानंतर हे सगळे प्रवेश झालेत भाजपमध्ये, शिवेंद्रराजेंनी एंट्री केली.
भाजपमध्ये हो. म्हणजे हे सगळे आत्ता मंत्री झालेले दोघेही 2019लाच भाजपमध्ये आलेले आहेत.
हो,
जे 8 पैकी 4 आमदार निवडून आलेले आहेत त्यातले मूळ किती, मला वाटतं मनोज घोरपडे मूळ आहेत भाजप पण नाही आहेत.
मनोज घोरपडे सुद्धा भाजपचे नाहीत, मनोज घोरपडे सुद्धा नाहीत, शिवेंद्रराजे सुद्धा नाहीत, जयकुमार गोरे सुद्धा नाहीत, अतुल भोसले सुद्धा नाहीत.
नाही नाही आहेत. अतुल भोसले नाही आहेत. म्हणजे 4 पैकी
म्हणजे या अतुल भोसलेंसाठी तर एकदा शरद पवारांनी स्वतःच्या बाळासाहेब पाटलांचं तिकीट कापलं होतं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये.
म्हणजे ही जी एक कृत्रिम वाढ आहे तीच आहे, पण तरी आता पक्ष वाढवायचा आहे तर म्हणजे बाहेरून आलेल्यांना पण मंत्रिपदं दिली गेली पाहिजेत.
म्हणजे या जी ताकद ह्या लोकांना शरद पवारांनी द्यायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीसांनी दिली आणि योग्य वेळी दिली, म्हणजे कुजवून वगैरे नाही, योग्य वेळी दिली.
बर. हो, एक टर्म झाल्यानंतर म्हणजे त्यांच्या पक्षातली.
हा हा त्यांच्या पक्षातली.
आता थोडं जनतेच्या बाजूने पण विचार करूयात की 4 मंत्रिपदं मिळाल्यानंतर साताऱ्याचा म्हणजे काय नेमकं साताऱ्याला हवं आहे आणि इतक्या दिवसांपासून म्हणजे आपण कायम जी चर्चा करत असतो की पुण्याच्या जवळ आहे पण तरीसुद्धा इथून सगळे नोकरीला तिकडे जातात, साताऱ्याला या मंत्रिपदाचा फायदा कसा झाला पाहिजे, जनतेच्या दृष्टीने नेमकं काय काय व्हायला पाहिजे?
लोकांच्या दृष्टीनं 2-3 प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये जर विकास झाला तर ह्या मंत्रिपदाचं चीज होणार आहे. पहिला प्रश्न आहे तो दुष्काळाचा आहे. दुष्काळी तालुक्याचे जे आहेत, कोरेगावचा काही भाग आहे, फलटणचा भाग आहे, खंडाळ्याचा काही भाग आहे, माण आणि खटाव या 5 तालुक्यातला दुष्काळाचा प्रश्न काही प्रमाणात आता पाणी पोचलेलं आहे, पण हे कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा प्रश्न पूर्णपणे सुटत नाही. त्यामुळं दुष्काळासाठी ज्या काही योजना आहेत त्यांना गती देणं आणि काम पूर्ण करून घेणं, कालव्यांची कामं पूर्ण करणं, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रामुख्यानं कामंही व्हायला पाहिजेत.
दुसरा प्रश्न जो आहे तो औद्योगिकरणाचा आहे, रोजगाराचा आहे, शिक्षणाचा आहे. शिक्षणाचा आणि रोजगाराचा प्रश्न असल्यामुळं सातारा जिल्ह्यातले बहुतांश युवक पुणे, मुंबई, बंगलोर किंवा परदेशामध्ये असेच तुम्हाला चित्र दिसेल. साताऱ्यासारख्या शहरामध्ये तुम्ही कुठल्याही भागात जावा, कुठल्याही घरात जावा, दोन दोन म्हणजे नवरा बायको नवरा बायको असेच राहतात. त्यांची मुलं सगळी कुठेतरी बाहेर असतात.
पेन्शनर.
ह्याला काही पर्याय नाही. म्हणजे मुलांना खरं तर स्थानिक पातळीवर रोजगार तुम्ही दिला तर मुलं इथं राहतील, नाहीतर मग हे ज्येष्ठ नागरिकांचं शहर असं शहर पुढच्या काळात होऊन जाईल. त्यामुळं उच्च शिक्षणाच्या, चांगल्या उच्च शिक्षणाच्या संधी, म्हणजे नेहमीचं पारंपरिक शिक्षण आहे त्याच्यापेक्षा वेगळं काय उच्च शिक्षण साताऱ्यामधनं देता येईल का? IT इंडस्ट्रीजसारखी इंडस्ट्री इथं डेव्हलप करता आली तर त्या माध्यमातून लोक, तरुण मुलं इथं राहतील का, ह्याचा विचार व्हायला पाहिजे. आणि औद्योगिक क्षेत्र जे आहे सातारा जिल्ह्यातलं महत्त्वाच्या त्यातल्या म्हणजे सातारा, वाई, कराड, फलटण ह्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत त्यामध्ये काही मोठे प्रकल्प असे आले पाहिजेत की ज्यामुळं आणखीन काही लघुउद्योग इथं वाढू शकेल, इथल्या इथंच लोकांना रोजगार मिळू शकेल. अशा पद्धतीचा औद्योगिक विकास जर झाला तर इथले तरुण वर्ग इथं राहील.
बरं, तर फायदा झाला असं आपल्याला म्हणता येईल.
अन्यथा हा जिल्हा शूरांचा वीरांचा इतिहास मोठा आहे, पण वर्तमान काळात काय आहे?
बरोबर
जर भवितव्य चांगलं हवं असेल तर इथं औद्योगिक विकास आणि रोजगाराच्या संधी इथल्या इथंच स्थानिक पातळीवर उपलब्ध झाल्या पाहिजेत.
बरोबर.
आणि तिसरा प्रश्न आहे तो पर्यटनाचा. पर्यटनाचं पोटेन्शियल एवढं मोठं आहे की जिल्ह्याचा पश्चिम भाग आहे तो नैसर्गिकदृष्ट्या इतका समृद्ध आहे. म्हणजे महाबळेश्वरपासून कोयनेपर्यंत तुम्ही गेला तर खूप केरळसारख्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं पर्यटनाचा विकास झाला आहे, लोक जगभरातनं तिथं जातात, त्याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यातसुद्धा जगभरातनं लोक येतील इतकं पर्यटनाचं पोटेन्शियल आहे.
बरं,
महाबळेश्वरसारख्या ठिकाणी फक्त वाहतूक कोंडीमध्ये माणूस अडकतो, त्याला काहीच बघता येत नाही आणि तो परत आपल्या ठिकाणी घरी जातो.
या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत.
या सगळ्या समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजेत. आणि नैसर्गिक पर्यटनापेक्षाही धार्मिक पर्यटनसुद्धा खूप मोठं आहे सातारा जिल्ह्यामध्ये. म्हणजे दुष्काळी भाग जरी असला तरी त्या भागात धार्मिक ठिकाणं भरपूर आहेत की जिथं लाखानं लोक येत असतात देवदर्शनासाठी. हौशे नवशे गवशे सगळीकडेच असतात. पण या धार्मिक पर्यटनाचा आणि नैसर्गिक पर्यटनाचा जर विचार केला आणि स्थानिक पातळीवर त्यातनंही रोजगार उपलब्ध करून दिला तर तोही विकासाचा मोठा एक पल्ला या जिल्ह्याला गाठता येईल.
कुठली सगळ्यात मोठी गोष्ट साताऱ्याला या चार मंत्र्यांकडून अपेक्षित आहे?
प्रशांत, तुम्ही बघा, सातारा जिल्ह्याच्या चारही दिशांना मंत्रिपद आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, चारही दिशांना. जयकुमार गोरे चौफेर, हा शंभूराज देसाई, शिवेंद्रराजे, मकरंद पाटील, चारही दिशांना मंत्रिपद आहेत.
चौफेर विकास झाला पाहिजे. <laughs> हं. हं.
यांनी निदान हे चार भाग व्यवस्थित वाटून घेतले आणि आपापल्या भागांचा आणि लगतच्या भागांचा जरी विकास केला तरी सुद्धा जिल्ह्याचा विकास होईल.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
फक्त एकमेकांमध्ये भांडत न बसता मी मोठा का तू मोठा, कसं आहे, मंत्रिपद जास्त आहेत, प्रशासनावर ताण, मग माझंच ऐकलं पाहिजे, अशा पद्धतीची जर वर्तणूक झाली या चारही मंत्र्यांकडून तर विकास होणार नाही, विकास खुंटेल.
हं. हो. हं. हं. हं.
किंवा मी कुणाला आणायचं, मी कुठला अधिकारी आणायचा, याच्यावरून झालं तर विकास खुंटणार.
बरोबर.
यांनी एक चांगला ड्रास्टिक प्लॅन तयार केला पाहिजे. IAS IPS अधिकारी जे सातारा जिल्ह्यामध्ये जे बाहेर आहेत त्यांना पण सोबत घेतलं पाहिजे.
हं.
सामाजिक कार्यकर्ते असतील, माध्यमांमधले काही लोक असतील, तज्ज्ञ असतील, यांच्याशी एकत्रित बसलं पाहिजे आणि या जिल्ह्याला काय हवं आहे हे माहिती घेऊन एक कृतीयुक्त आराखडा यांनी तयार केला पाहिजे चौघांनी पण, आणि त्याचा प्लॅनिंग केलं पाहिजे,
हं. बरोबर. हं. बरोबर. मग ऐतिहासिक संधी आहे तसा ऐतिहासिक त्याचा वापर पण झाला पाहिजे.
वापर झाला पाहिजे, चौखूर उधळलं पाहिजे विकासाच्या बाबतीत, असं मला म्हणायचं आहे.
हं. बरोबर, बरोबर.
सगळ्यात मुद्दा जे तिन्ही मुद्द्यांना कात्रे साहेबांनी स्पर्श केला त्यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे ते सातारा जिल्ह्यातली सगळी तरुण मुलं ही नोकरी धंद्यासाठी बाहेर आहेत.
हो.
आज तुम्ही सोशल मीडियावरच्या कमेंट बघा, या सगळ्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे, तर तुम्ही एवढ्या औद्योगिक संधी इथं उपलब्ध केल्या पाहिजे, इथं शैक्षणिक संधी उपलब्ध केल्या पाहिजेत, इथं मोठ्या इंडस्ट्रीज आल्या पाहिजेत.
हं. हं.
त्यासाठी या चारही मंत्र्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे.
हं.
ही इतिहासानं तुम्हाला जी संधी दिलेली आहे ती जर तुम्ही दवडली तर आज जसं मी म्हटलं की 99ला एवढं देऊन शरद पवारांना काही करता आलं नाही, तसं 2024ला या चौघांना देऊन जर काही झालं नाही तर सातारा जिल्ह्यातली जनता कुणाला माफ करणार नाही
हं. बरोबर. हं. हं. पक्षविस्ताराच्या दृष्टीने थोडंसं बोलायचं राहिलं म्हणजे जरी 4 आमदार भाजपचे असले तरी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर ठिकाणी अजूनही राष्ट्रवादीचं बऱ्यापैकी प्राबल्य आहे.
आहे.
तर या दृष्टीनं ही 3 पक्षांची स्पर्धा कशी असेल पुढच्या काळात?
मला असं वाटतं की या तीनही पक्षांमध्ये ग्राउंड लेवलला मैत्रीपूर्ण लढती होतील, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांवर आजपर्यंत सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे.
बरं. हं.
सहकारी संस्था यांच्या ताब्यात आहेत, ग्रामपंचायत यांच्या ताब्यात आहे. अजूनही ग्रामपंचायती सातारा जिल्ह्यातल्या अशा पूर्णपणे भाजपच्या ताब्यात वगैरे असं नाही.
हं.
हां, त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या ताब्यात निश्चितपणे आहेत, म्हणजे इथं शिवेंद्रराजेंच्या ताब्यात आहेत, तिकडं जयकुमार गोरेंच्या ताब्यात आहेत.
बरोबर. हं.
परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेचे विशेषतः जिल्हा परिषद पंचायत समितींच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका करताना जर त्या मैत्रीपूर्ण जर झाल्या, म्हणजे मैत्रीपूर्ण झाल्या तरच निवडणुका होतील.
हं. बरं.
असं जर तुम्ही सीट वाटपाचं वगैरे करत बसला तर या निवडणुका इथं होणार नाहीत. आणि प्रत्येक पक्षाला ग्राउंड लेवलला आपली ताकद दाखवायची, त्यामुळे इथं निश्चितपणे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीच्याच लढती तुम्हाला पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला पाहायला मिळतील.
राष्ट्रवादीकडून म्हणजे अजित पवार तर या जिल्ह्याचे पालकमंत्री पण राहिलेले आहेत. मकरंद पाटलांना जे मंत्रिपद मिळालं त्याची कारणं थोडीशी मगाशी बोलायची राहिली, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
राष्ट्रवादी काँग्रेसचं इथं वर्चस्व होतं. आता शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाले असले तरी अजित पवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस इथं पुन्हा जो आहे तो टिकून वाढला पाहिजे, हा एक त्यातला दृष्टिकोन असावा. आणि अजित पवारांचा संपर्क नेहमीच सातारा जिल्ह्यात राहिला आहे आणि ज्यावेळेला अजित पवार शरद पवारांच्या बरोबर होते त्यावेळेला अजित पवारांकडेच या जिल्ह्याची सगळी सूत्र असायची. आणि ते लक्षात घेतलं तर पुढच्या काळामध्ये त्यांचे जे रिलेशन्स या जिल्ह्यामध्ये आहेत त्याचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी जास्तीत जास्त वाढावा या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत. तर मग सातारा जिल्ह्यात कोण, तर त्यांचे मकरंद पाटील हे विश्वासू असल्यामुळं आणि मकरंद पाटील हे शांत, सोजवळ आणि संपर्काच्या दृष्टीनं खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्यांचा मतदारसंघ आहे तो खूप मोठा आहे. वाई, खंडाळा, महाबळेश्वर असे 3 तालुके आहेत, दोन्ही टोकं वेगवेगळे आहेत, पण 5 वर्ष सतत ते पायाला भिंगरे लावून सगळीकडे संपर्क करत असतात. त्यामुळं लोकसंपर्क साधण्यासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व असल्यामुळं पूर्ण जिल्ह्यात वेगवेगळ्या भागामध्ये फिरून नेटवर्क उभं करण्यामध्ये मकरंद पाटील यशस्वी होतील. त्यांचे बंधू राज्यसभेचे सदस्य आहेत खासदार नितीन पाटील, आणि त्यांचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क वापरून राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा बळकटी प्राप्त करेल असं त्यांना वाटत असावं. त्यातून मकरंद पाटलांची निवड या मतदारसंघ मंत्रिपदासाठी झाली असावी.
मागच्या निवडणुकीच्या वेळी पावसातली सभा जी गाजलेली होती पवारांची ती साताऱ्यातच झालेली होती आणि त्याचा एक रिपल इफेक्ट जो आहे तो आपण सगळ्या इतर मतदारसंघामध्ये पण बघितलेला होता.
बरोबर.
यावेळी जेव्हा निवडणूक लागलेली होती तेव्हा असं वाटलं होतं का की म्हणजे साताऱ्यामध्ये असे निकाल येतील आणि नंतर इतकी मंत्रिपदं?
नाही, निश्चितपणे वातावरण तसं होतं. त्याचं कारण एवढं सगळं देऊन तुम्ही काहीच दिलं नाही हा एक राग लोकांच्या मनामध्ये होता. लोकसभेला तो राग दिसला, म्हणजे उदयनराजेंच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा राग दिसला. आणि विशेषतः भाजपचं जे मायक्रो प्लॅनिंग होतं, बूथ मॅनेजमेंट सिस्टीम भाजपचे, की त्यांनी खूप ग्राउंड लेवलला मायक्रो प्लॅनिंग केलं होतं. आणि हे फक्त शरद पवार आणि त्यांच्या ज्या यापूर्वीच्या सगळ्या बैठका व्हायच्या ते फक्त रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमापुरते येणार. इतर वेळेला असं प्लॅनिंगच्या कधी बैठका या पार्टीनं कधी घेतलेला मला पाहायला मिळाल्या नाही. प्लॅनिंगची बैठक आहे बाबा, पक्षवाढीची बैठक आहे, पक्षाची काय मिटिंग, पक्षाच्या धोरणांच्या मेळावा घेतला असं नाही. मग रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला यायचं, त्यानंतर मग एखादी बैठक झाली तर झाली. प्रत्यक्ष निवडणूक म्हणून प्लॅनिंग जे असतं ते प्लॅनिंग शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं केलं नव्हतं.
बरं.
त्याचा जास्तीत जास्त फटका यांना बसला. त्याच्या उलट केंद्रातले अनेक मंत्री कायम असायचे, कायम साताऱ्याच्या दौऱ्यावर त्यांना जबाबदारी दिलेली असायची आणि कायम जिल्हाध्यक्ष ॲक्टिव्ह, आमदार ॲक्टिव्ह, मग ते छत्रपती असले तरी सुद्धा, म्हणजे उदयनराजे शिवेंद्रराजे जरी छत्रपती असले तरी त्यांना पक्षवाढीच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या.
इथं साताऱ्यात होतं. जबाबदारी होती.
आणि कधी नव्हे ते उदयनराजे एवढे चांगले या निवडणुकीमध्ये वागले होते. म्हणजे आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही उदयनराजेंचं प्लॅनिंग बघा, लगतच्या चारही आमदारांना निवडून आणण्यामध्ये, त्यांच्यासाठी प्रचार करण्यामध्ये, शेवटच्या त्यांच्या सभांमध्ये जाण्यामध्ये उदयनराजे खूप ॲक्टिव्ह राहिले. आणि शिवेंद्रराजेंच्या मंत्रिपदामध्ये तर ते की फॅक्टर ठरले.
हो. तर आशा करूयात आपण की ही जी 4 मंत्रिपदं सातारा जिल्ह्याला मिळालेली आहेत त्या माध्यमातून जिल्ह्याचा जो काही विकास होणं बाकी आहे त्याला आता गती येईल आणि जे आजवर इतिहासामध्ये घडलेलं नाही आहे इतकी मंत्री एका वेळी मिळाल्यानंतर तशाच पद्धतीनं त्याचा लाभसुद्धा जनतेला व्हावा हीच अपेक्षा असेल. त्याच्या पाठीमागं काय नेमकी राजकीय कारणं आहेत, कुणाला कशामुळं मंत्रिपद दिलं गेलेलं आहे आणि तीनही पक्षांची या जिल्ह्यावरती नजर का आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिरकाव करण्यासाठी सातारा आपल्या हातात, साताऱ्यावरती आपलं वर्चस्व असलं पाहिजे हे त्यांना वाटतंय. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्यादेखील नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.